डॉक्टर साहेब, मी असं ऐकले की तुमची 200 रुपये फीस आहे आणि विलाज नाही झाला की तुम्ही 10,000 रुपये देताय म्हण.
हो, अगदी बरोबर आहे. बोला मॅडम, तुमचा काय प्रॉब्लेम आहे?
माझ्या तोंडाची चवच गेले हो. काय पण खाऊ द्या, चवच लागना गेले.
ठीक आहे. कंपाऊंडर, 7 नंबरच्या बाटलीमधून मॅडमला 2 थेंब औषध पाजव. Okay sir.
Doctor साहेब, हे तर पेट्रोल आहे.
अभिनंदन मॅडम, तुमच्या तोंडाची चव वापस आली. काढा 200 रुपये.
हे घ्या 200 रुपये. काय पण हो, आज ह्या डॉक्टरकडनं 10,000 रुपये काढल्याशिवाय राहणारच नाही. डॉक्टर साहेब, मला कुठलीच गोष्ट लक्षात राहना गेले हो.
ठीक आहे. कंपाऊंडर, 7 नंबर बाटलीमधून मॅडमला 2 थेंब औषध पाजव.
खबरदार, मला काल सारखं पेट्रोल पाजवलं तर.
अभिनंदन मॅडम, तुम्हाला सगळ्या गोष्टी आठवल्या. काढा 200 रुपये.
हे घ्या. आज दुनिया इकडची तिकडं होऊ दे, पण या डॉक्टरकडनं 10,000 रुपये काढणार म्हणजे काढणारच. डॉक्टर साहेब, माझ्या डोळ्याला काय दिसना गेले, सगळं अंधुक अंधुक दिसायले.
याचा विलाज काय नाही हो मॅडम आमच्याकडे.
चला, काढा मग 10,000 रुपये.
कंपाऊंडर, मॅडमला 10,000 रुपये दे.
अहो डॉक्टर साहेब, पण हे तर 10च रुपये आहेत की.
अभिनंदन मॅडम, तुमच्या डोळ्याला स्पष्ट दिसतंय. काढा 200 रुपये.